श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आपला आजचा व्हिडिओचा विषय असा आहे की यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये एप्रिल महिन्यामध्ये श्री गुरुचरित्र पारायण कधी करावे, कसे करावे आणि सप्ताह कधी आहे, याशिवाय मांडणी कशी करावी, पूजा मांडणी कशी करावी, या सर्वांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर जवळच श्री स्वामी समर्थांची पुण्यतिथी सप्ताह येत आहे. हा सप्ताह येत्या तीस एप्रिल ते सहा मे या दरम्यान श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये तसेच आपल्या घरी अनेकांच्या घरी होत आहे. तर या काळामध्ये श्री गुरुचरित्र पारायण कसे करावे, तर असे म्हणतात की अंतःकरण असता पवित्र सदा करावे गुरुचरित्र. म्हणजेच जर का आपल्या मनामध्ये चांगला भाव असेल, आपल्या मनामध्ये जर का श्री गुरुचरित्र पारायण वाचण्याची इच्छा आपल्याला झाली असेल तर आपल्याला गुरुचरित्र पारायण करायलाच हवे. कारण दत्तगुरू महाराज तसेच स्वामींची कृपादृष्टी आपल्यावर सदैव राहण्यासाठी आपल्याला श्री गुरुचरित्राचे पारायण करणे हे जरुरी असते. गुरुचरित्र हा पाचवा वेद म्हणून मानण्यात येतो. हा अत्यंत पवित्र असा ग्रंथ आहे. या गुरुचरित्र सप्ताह काळामध्ये दत्तगुरू आपल्याला प्रत्यक्ष साक्षात्कार देतात आणि अनेकांना याची अनुभूती ही आलेली आहे. तर आपल्याला गुरुचरित्र पारायणाची मांडणी ही कशी करावी ते आपण बघूया. गुरुचरित्र पारायण करण्यासाठी आपल्याला काही साहित्य लागेल. आपल्याला एक नारळ, एक लोटा, त्याच्यानंतर पाच पानं, श्री स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो, दत्तगुरूंची मूर्ती असल्यास दत्तगुरूंची मूर्ती किंवा फोटो, गणपती बाप्पांची मूर्ती, त्याचप्रमाणे घंटी, शंख आणि पाण्यासाठी एक छोटा लोटा आपल्याला लागेल. तर आपल्याला पूजा मांडणी कशी करावी, तर सर्वप्रथम जागा स्वच्छ पुसून आपल्याला तिथे एक चौरंग मांडायचा आहे. त्या चौरंगावर स्वच्छ लाल कापड आपल्याला अंथरायचा आहे आणि त्यावर सर्वप्रथम दिवा ठेवून तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे व त्यावर श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो स्वच्छ पुसून आपल्याला तिथे ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना एका ताम्हणामध्ये घेऊन त्यांचा अभिषेक करायचा आहे. ओम गं गणपते नमः या मंत्राचा अखंड जप एकशे आठ वेळा करून किंवा अकरा वेळा करून तुम्हाला पंचामृताने गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे व गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून आपल्याला त्या चौरंगावर एका तांदूळाच्या राशीवर आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. अशाच प्रकारे दत्तगुरू महाराजांचे सुद्धा आपल्याला पंचामृताने अभिषेक करून दत्तमंत्रांचा जप करून तुम्हाला ती मूर्ती स्वच्छ धुवून पुसून तुम्हाला ती मूर्ती दत्तगुरू महाराजांची मूर्ती तेथे तांदळाच्या राशीवर तुम्हाला ठेवायची आहे. जर का दत्तगुरू महाराजांची मूर्ती तुमच्या घरी नसेल तर दत्तरूपी म्हणून एक सुपारी तुम्हाला त्या तांदळाच्या राशीवर ठेवायची आहे. हे सगळं केल्यानंतर तुम्हाला कळसाची मांडणी करायची आहे. आपल्याला स्वामी समर्थांच्या उजव्या बाजूला स्वामी समर्थांच्या एका बाजूला घंटी आणि एका बाजूला शंख असे तुम्हाला ठेवायचे आहे. आणि आपला गुरुचरित्र पारायणासाठी समोर छोटा पाट मांडायचा आहे किंवा तेथे चौरंगावर जागा असल्यास एका बाजूला श्री गुरुचरित्र ग्रंथ एका कपड्यामध्ये गुंडाळून तुम्हाला तिथे ठेवायचा आहे आणि नंतरच तुम्हाला गुरुचरित्र पारायणाची सुरुवात करायची आहे. गुरुचरित्र पारायणाची सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला रोज एक माळ श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे आणि एक माळ गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. नंतरच श्री गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची आहे. पारायण करण्यापूर्वी तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करावा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेच, तो तुम्ही बघू शकता आणि तसा संकल्प करू शकता. जर का तुमच्या मनामध्ये कुठलीही कोणतीही इच्छा नसेल तरीही तुम्हाला संकल्प करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये मी माझ्या सर्व कुटुंबाच्या सुखासाठी, आर्थिक स्थैर्यासाठी, समृद्धीसाठी, तुमच्या तुमच्या आशीर्वादासाठी मी हे गुरुचरित्र पारायण करीत आहोत असा संकल्प करूनच तुम्हाला संकल्प सोडायचा आहे आणि गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची आहे. तर तुम्हाला गुरुचरित्र पारायणासाठी कोणते किती किती अध्याय रोज वाचावे तर हे त्या गुरुचरित्र ग्रंथामध्ये सुरुवातीलाच नमूद केलेले आहे. तरीही मी तुम्हाला येथे सांगते. पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय वाचावे, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय वाचावे, तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस अध्याय वाचावे, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय वाचावे, पाचव्या दिवशी छत्तीसपासून अडोतीस अध्यायापर्यंत वाचन करावे, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्यायापर्यंत वाचावे, सातव्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्न अध्यायापर्यंत वाचावे. हे सगळे तुम्हाला अध्याय सकाळीच वाचायचे आहे. प्रत्येक दिवशीचे पारायण तुम्हाला सकाळीच करायचे आहे. हे पारायण केल्यानंतर तुम्हाला दत्तगुरूंसाठी आणि स्वामी समर्थ महाराजांसाठी एक नैवेद्य समोर ठेवायचा आहे आणि रोज सकाळ आणि संध्याकाळ नैवेद्य दाखवून तुम्हाला आरती करायची आहे. त्याचप्रमाणे हे सगळं झाल्यानंतर पूर्ण दिवसभरात दत्तगुरू महाराजांचा दत्तमंत्र किंवा श्री स्वामी समर्थ नामजप दिवसभरात तुमच्या मुखात असायला हवा.
त्याचप्रमाणे रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला श्री विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे किंवा क्षमास्तोत्र तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी वाचायचे आहे, कारण तुमच्या हातून ज्याही काही चुका होतील त्या सर्व चुकांची माफी तुम्हाला मिळावी आणि पारायणाचे पूर्ण फळ तुम्हाला मिळावे यासाठी रात्री तुम्हाला गोष्टी वाचायच्या आहेत. अशा प्रकारे सप्ताह काळामध्ये तुम्हाला श्री गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे. या पारायण करण्यापूर्वी अनेक नियम आणि अटी असतात, ते कोणते तर तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तो सुद्धा पाहायला विसरू नका. आणि या पारायण काळामध्ये गुरुचरित्र पारायण करताना कोणते नियम असतात, तसेच गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन कसे करावे या सर्वांविषयी संपूर्ण माहिती देणारे वेगवेगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच तुमच्यासाठी उपलब्ध होतील, ते सुद्धा पाहायला विसरू नका. आणि अशाच नवीन भक्तिविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. धन्यवाद.